नाही समजला मज हरी तुझा काय डाव, मन जाहले ऐरण त्याव भक्तीचार घाव. कशा ठिणग्या ठिणग्या तून तुलाच पहाव, ऊन वार सार सार कस एकल सोसाव. नांगरल काळजात हरी नारायण नाव, तरी भेगाळल्या उरी नाही किरपेचा वरसाव. अस दुःखाच शिवार मुकाट्यान मी झिजाव, तुला फुटावा पाझर थेंब थेंब मी भिजाव. माझ रडगान देवा कुणी किती रे ऐकाव, शिवारात पीक नाही सांग कुणाला सांगाव. फुलं नाही ओंजळीत किती वहावी आसव, श्वासाची या माळ म्हणे धाव पांडुरंगा धाव. श्वासाची या माळ म्हणे धाव पांडुरंगा धाव, धाव पांडुरंगा धाव. धन्यवाद.